आम्ही खूप पप्पाने मला सप्राईज दिला, तर आम्हाला तर तुम्हाला दाखवते पप्पाने मला माईक कशा आहे. तर आता आपण Hi guys, welcome back to my channel. माझं नाव दुर्वा आहे आणि मी आता खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, कारण का मी गावी गेलेली आणि गावी मी व्हिडिओज काढले आहेत, पण त्याच्यामध्ये जास्त काही बोलली नाही आहे, कारण का मला थोडंसं थोडंसं बोलायला वगैरे. तर मी थोडे थोडेसे व्हिडिओज काढले आणि पण नव्हते, माझे पप्पा कामाला गेलेले म्हणून पप्पाला यायला भेटला नाही. पप्पा डायरेक्ट विसर्जनला आलेले आणि मला एवढे चांगले व्हिडिओज काढायला येत नाही, मग मी थोडे बहुत फ्रेंड्सकडून, दादाकडून वगैरे असे व्हिडिओज घेतले. तर ते मी यूट्यूबवर आता हळूहळू टाकते, तर तुम्ही ते व्हिडिओ बघा. आणि मी पप्पांना एक बोलत होती की मला माईक पाहिजे, तर माझ्या पप्पांनी मला सप्राईज दिला, तर तुम्हाला मी ते माईक दाखवते. तर पप्पांनी माईक आणले आमच्यासाठी. आम्ही खूप पप्पांनी मला सप्राईज दिला, तर आम्हाला तर तुम्हाला दाखवते पप्पांनी मला माईक कशा आहे. तर आता आपण बॉक्स ओपन करूया. का ओके, तर हे दोन माईक आहेत. तर हा एक मास्टर आहे, हा मोबाईलला लागतो आणि मग त्याच्यानंतर माईक कनेक्ट होता, मग ते मोबाईलवरती त्याचा आवाज जातो. तर हे आहे चार्जर. तर हे चार्जर आहे. तर चार्जर आपल्याला डायरेक्ट इथे कनेक्ट करायचं आहे. आपल्याला एक एक माईक चार्ज नाही करायचं, डायरेक्ट सगळ्याच्या माईक चार्ज होणार. तर माईक आम्ही यासाठी मागवलेला कारण का आम बाहेरच्या वगैरेंचे सगळ्यांचे आवाज यायचे आणि आमचा आवाज पण थोडे बहुत व्हिडिओजमध्ये क्लिअर नव्हते, म्हणून मी पप्पांना बोलते माईक आणायला. तर माझ्या पप्पांनी माझ्यासाठी माईक आणला, तर पप्पांना thank you. तर आता मी चेक करतो की माईकचे कसे आवाज येतात, मग तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. तर चला टेस्ट करूया.
तर गाईज, आता मी इथे माईक लावलेला आहे. तर आता तुम्ही आधीच्या व्हिडिओचं आणि आत्ताचं माईक लावल्याच्या नंतरचं तुम्हाला फरक कळेल की माईक लावल्यावर किती फरक होतो. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझे जे गावचे व्हिडिओज येतील त्यांना पण लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे गावाचे व्हिडिओज कसे वाटतात. चला बाय.